Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी अंबड येथून. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 9 येथे प्रचार सभा. अंबड. आगामी अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9चे लोकप्रिय उमेदवार सौ शोभाबाई बापूजी कारके यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी स्फूर्त उपस्थिती लावली. या प्रचार कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सचिव सौ शकुंतलाताई कदम, जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके, महिला जिल्हा अध्यक्ष मंगलताई पाटील, युवती जिल्हा अध्यक्ष शीतलताई बारोटे, बंजारा समाजाचे युवा नेते दिलीपजी पवार, तालुका अध्यक्ष सतीशजी ढवळे पाटील तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रसेनजित भैया कारके यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. प्रचार सभेमध्ये प्रभागातील विकास कामे, महिला सक्षमीकरण, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, सामाजिक न्याय आदी मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले असून उमेदवार सौ शोभाताई कारके यांना मिळणारा पाठिंबा दिवसेंदिवस वाढत असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर प्रभागात महिला मतदाराची उपस्थिती लक्षणीय प्रमाणात होती. आगामी निवडणुकीत सकारात्मक परिवर्तन घडण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन पक्षाच्या नेत्यांनी यावेळी केले आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.